जुना काळ खूप वेगळा होता. माणूस हा समाधानी राहायचा. निसर्गाला होती देवाची जागा, म्हणून तोही समृद्धी द्यायचा. माणसे होती तेव्हा फार थोडी, पण मनाने होती दिलदार. जिव्हाळा पेरत मनामनात जगत राहायचे आयुष्यभर. शेती होती जगण्याचे साधन, अंग मेहनतीला होता वाव. कष्टानेच कोणीही कमवायचा, भ्रष्टाचारास नव्हताच भाव. जसजसा काळ बदलला, माणूस दिसू लागला चिंतेत. निसर्गाला ओरबाडून याने कधीच जाळले स्वार्थाच्या आगीत. लोकसंख्येचा समुद्र खवळून माणसांची प्रचंड भरती आली. जो तो लढू लागला स्वार्थासाठी, म्हणून आपुलकी नष्ट झाली. उद्योगधंद्यांना फुटले पंख, यांत्रिकीकरण आले जेव्हा जगी. यंत्रासारखा एकनिष्ठ होऊन माणूस झाला भौतिकतेचा भोगी. भौतिक सुख मिळवण्यासाठी सुरू झाली माणसांची पळापळ. स्वार्थाच्या बेभान वादळात मात्र माणुसकीची झाली पानगळ, माणुसकीची झाली पानगळ.